नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. आज आमदार Nilesh lanke यांनी Sharad Pawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. यामुळे नगर दक्षिण लोकसभेची निवडणूक ही प्रचंड चुरशीची होणार आहे. Nilesh lanke अजित पवार गटात गेल्यावर त्यांना परत Sharad Pawar साहेब यांच्याकडे आणण्यात शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मोलाचा हातभार लावल्याचं बोललं जात आहे. या दोन्ही तरुण नेत्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्व बाजूंचा Nilesh lanke यांना परिचय करून देत त्यांचा Sharad Pawar यांच्या पक्षात प्रवेश सोपा केला. यातच पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे युवक जिल्हाध्यक्ष स्वप्नील गायकवाड यांची टोयोटो लँड क्रुझर डिप्लोमसी देखील यशस्वी बोलली जाते. स्वप्नील गायकवाड रांजणगाव एम I D C परिसरातील आघाडीचे उद्योजक आणि लोकप्रिय युवक नेते आहेत. दुसरीकडे Nilesh lanke यांच्याशी त्यांचे आपुलकीचे संबंध आहेत. काही दिवसांपूर्वी Nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात Nilesh lanke यांच्याकडे स्वप्नील गायकवाड यांची टोयोटो लँड क्रुझर देण्यात आली होती. तसेच शिरूर तालुक्यात लंके यांचं ठिकठिकाणी भव्य स्वागत पार पडलं. यावेळी स्वप्नील गायकवाड यांनी देखील लंके यांना आपल्या बाजूने येण्यासाठी बरेच मुद्दे पोषक असल्याचं सांगितलं असल्याची चर्चा आहे. सोबतच Nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीनं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं शिवपुत्र संभाजी महानाट्य आयोजित करण्यात आलं होतं. त्या प्रक्रियेत देखील स्वप्नील गायकवाड सहभागी होते. आज जेव्हा Nilesh lanke पुण्याकडे Sharad Pawar यांच्या उपस्थितीत प्रवेश करण्यासाठी निघाले तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा रांजणगाव गणपती येथे स्वप्नील गायकवाड यांच्या उपस्थितीत गणपतीचे आशीर्वाद घेतले. टोयोटो लँड क्रुझरने आपल्या पुण्याच्या दिशेने प्रवास सुरू केला. Nilesh lanke यांनी तुतारी फुंकत सुरू केलेल्या नव्या वाटचालीत स्वप्नील गायकवाड नावाच्या युवा नेत्याने बजावलेल्या या प्रभावी भूमिकेने हा तरुण नेता येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यात महत्त्वाच्या भूमिकेत दिसण्याची शक्यता निर्माण झाली. तसेच या घटनेने पुण्याच्या राजकारणात नव्याने उदय झालेल्या या टोयोटो लँड क्रुझर डिप्लोमसीची जोरदार चर्चा आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.